नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहत आहोत राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त सुंदर भाषण. ज्यांनी घडवला महाराष्ट्राचा भाग्यविधाता, ज्यांनी घडवला महाराष्ट्राचा भाग्यविधाता, धन्य त्या थोर जिजाऊ राजमाता, धन्य त्या थोर जिजाऊ राजमाता. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्र मैत्रिणींनो, आज 12 जानेवारी राजमाता जिजाऊ यांची जयंती. प्रथम या स्वराज्य जननीस माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मातोश्री एवढीच त्यांची ओळख नाही, तर त्या स्वराज्य माता होत्या. राजमाता जिजाऊंचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखोजी जाधव व आईचे नाव म्हाळसाबाई हे होते. खेळण्याच्या वयातच राजमाता जिजाऊ त्यांचे थोरले बंधू दत्तोजी यांच्याकडून तलवारबाजी, घोडेस्वारी, नेमबाजी शिकल्या. त्याचबरोबर राजकारण, न्यायनीती याचेही धडे गिरविले. सन 1605 मध्ये जिजाऊंचा विवाह शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. त्यांना संभाजीराजे व छत्रपती शिवाजी महाराज ही दोन पुत्ररत्ने झाली. त्यावेळी रयत जुलूम अन्यायाने त्रस्त झाली होती. स्त्रिया सुरक्षित नव्हत्या. प्रजेला अत्याचारातून मुक्त करण्यासाठी हिंदवी स्वराज्याचे एक तेजस्वी स्वप्न जिजाऊंनी पाहिले होते. जिजाऊंनी शिवरायांच्या मनात स्वराज्याचे बी पेरले. जिजाऊंनी त्यांना युद्धकला, शस्त्रविद्या, राजनीती यात पारंगत केले. त्यांच्या प्रशिक्षणावर स्वतः बारकाईने लक्ष दिले. शिवरायांना त्यांनी लोककल्याणकारी राजा बनवले. शिवराय मोठ्या मोहिमांवर असताना जिजाऊ राज्यकारभार सांभाळत. जिजाऊ स्वतः न्यायनिवाडे करत.
शिवरायांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना करून जिजाऊंचे स्वप्न साकार केले. शिवरायांच्या राज्याभिषेक सोहळ्यानंतर 12 दिवसांनी 17 जून 1874 रोजी या थोर महामाऊलीने अखेरचा निरोप घेतला. या स्वराज्य जननीस माझे कोटी कोटी प्रणाम. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.